पिस्टल विक्रीसाठी निघालेल्या कराड तालुक्यातील वाघेर येथील तन्वीर अली पटेल व त्याच्या साथीदारांना सध्या स्थानिक गुन्हे शाखा सातारच्या पथकाने ताब्यात घेतले. खास खबऱ्याकडून माहिती मिळाल्यानंतर कराड ते पुसेसावळी रोडवर नायरा पेट्रोल पंपाजवळ ही कारवाई करण्यात आली आहे. अभिलेखावरील सराईत गुन्हेगार तन्वीर शेख व त्याचे दोन साथीदार हे मोटारसायकलवरून येत असताना त्यांना शिताफीने पकडून त्यांच्याकडून दोन देशी बनावटीचे पिस्टल, पाच जिवंत काडतुसे, एक मोकळी मॅगझिन, तीन मोबाईल हँडसेट व मोटरसायकल असा एकूण 2,53,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कराड शहर पोलीस ठाणे येथे अवैध शस्त्र बाळगल्याबाबत यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.